अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता ज्या काही वाईट घटना घडल्या आहेत, ज्या काही तू वाईट लोकांचा आजपर्यंत सामना केला आहेस, ज्या काही वाईट गोष्टींचा तू आजपर्यंत सामना केला आहेस, त्या सर्व गोष्टी आता तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तू आजपर्यंत खूप दुःख सहन केले आहेस, खूप वाईट घटनांचा सामना केला आहेस. बाळा, आता यापुढे तुझ्या आयुष्यात ते सुख, वैभव, आनंद गतीने येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात जेव्हा या सर्व गोष्टी येतील तेव्हा तुझ्यामध्ये एक गोष्ट मात्र येऊ देऊ नको, आणि ती म्हणजे अहंकार. कारण बाळा, जेव्हा आपल्यामध्ये अहंकार येतो तेव्हा आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये काहीही चांगले दिसत नाही. प्रत्येक वेळी आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होते, कारण अहंकारापुढे आपल्याला काहीच दिसत नाही. म्हणून कितीही यश मिळाले, कितीही आनंद झाला, कितीही सुख वैभव तुमच्या पायाशी आले तरीही अहंकाराला आपल्या आयुष्यात कधीही थारा देऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, कधीच कोणाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नये. जरी तुम्हाला एखाद्याला हसवता नाही आले तरी त्या व्यक्तीच्या अश्रूंचे कारण कधीही होऊ नका. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा, कारण फसवणारा जरी तुम्हाला कोणीही असला तरीही तुम्हाला वाचवणारा हा ब्रह्मांड नायक आहे. ही ब्रह्मांडाची शक्ती आहे, ही स्वामी माऊली आहे, याचे स्मरण ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये परिस्थिती कोणतीही कितीही कठीण येवो, पण तुमच्यामध्ये ती जिद्द असायला हवी. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द ठेवा. ही जिद्द जर तुमच्यामध्ये असेल तर मूर्तीसारखी सुंदरता तुमच्या आयुष्याला लाभल्याशिवाय राहणार नाही. विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुम्हाला सगळ्या संकटातून मुक्त करणारा हा ब्रह्मांड नायक आहे, ही स्वामी माऊली आहे, याचे स्मरण पदोपदी ठेवा.
स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामींचे अखंड नामस्मरण, अखंड भक्ती करत राहा. कधीही त्यामध्ये खंड पडू देऊ नका. कारण जेव्हा जेव्हा आपण कुठल्याही संकटात असतो तेव्हा तेव्हा ही स्वामी माऊली आपल्या गुप्त रूपाने आपल्या पाठीशी असते. आपल्यावरती त्यांचे आशीर्वाद, त्यांचे प्रेम सदैव असते. फक्त आपल्याला गरज आहे ते वेळीच ओळखण्याची. स्वामी म्हणतात, बाळा, चांगले करूनही काही लोक जर तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याची पात्रता त्यांच्यामध्ये नाही असे समजून जा आणि स्वतःला कधीही त्रास करून घेऊ नका. स्वामी म्हणतात, हे करत असताना कधीही थोरा मोठ्यांचा अपमान होऊ देऊ नका. सर्वांशी प्रेमाने राहा, कारण तुमच्या आयुष्यात जेवढे तुम्ही चांगले कर्म करत राहाल तेव्हा हे लक्षात ठेवा, त्या कर्माचे तुम्हाला चांगलेच फळ मिळणार आहे. स्वामी म्हणतात, नेहमी बोलण्या अगोदर विचार करा. कोणाचेही मन दुखावेल असे बोलू नका, कारण जेव्हा तुमच्यामुळे कोणाचे मन दुखावते तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये येणारे अश्रू हे तुम्हाला खूप काही सांगून जातात. म्हणून नेहमी दुसऱ्यांना रडवताना विचार करा, कारण वेळ मग तुमची पण नक्कीच येणार. म्हणून नेहमी सावध राहा. कधीही थोरा मोठ्यांचा अपमान होईल असे कधीही कृत्य करू नका. नेहमी माणसं ओळखायला शिका आणि आपल्या स्वामी माऊलींना नेहमी मनापासून धन्यवाद द्या. सांभाळून घ्या अशी स्वामी महाराजांना मनापासून प्रार्थना करा. स्वामी महाराजांना सांगा, माझ्या आयुष्यात खूप काटे, खूप ससे आडवे येतील, पण त्यांना हरवायची हिंमत स्वामी माऊली तुमच्यामुळे यावी. तुम्हाला तुमची प्रगती साध्य करायची असेल, तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करायचे असेल तर कधीही शांत बसू नका, कधी खचून जाऊ नका. नेहमी आपले प्रामाणिक प्रयत्न चालू ठेवा आणि मग बघा, सुख तुमच्या जवळच आहे. आत्मविश्वास जर तुमच्याकडे मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही प्रयत्न करू द्या, कितीही उलथापालथ करू द्या, तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, कारण आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जेव्हा खरी भक्तांची परीक्षा घेतली जात असते, खरं तर तेव्हा ती माझी परीक्षा असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहे. स्वामी म्हणतात, तुमच्याकडे जे आहे त्या समाधान मानत चला. काही जणांकडे तुमच्याकडे जे आहे ते देखील नसते, मग त्याचे काय? म्हणूनच जे आहे त्यात आनंदाने आयुष्य जगायला शिका. सर्व दिवस सारखे नसतात. कधी ऊन तर कधी पाऊस चालूच राहणार, कधी सुख तर कधी दुःख त्याच्या पाठोपाठ येतच राहणार.
दुःखाच्या पाठोपाठ सुख हे असतेच हे नेहमी लक्षात ठेवा. आहे त्या परिस्थितीत नेहमी आनंद शोधण्याचा आणि स्वतःला सुखी राखण्याचा प्रयत्न करा. हा संदेश ऐकल्यानंतर पुढील काही दिवसात तू खूप भाग्यवान होणार आहेस. बाळा, तुझ्या सर्व इच्छा, तुझ्या सर्व मनातील स्वप्ने आता ध्येय पूर्ण होणार आहे. त्या दिशेने तुझी वाटचाल चालू आहे. बाळा, आजपर्यंत तू खूप कष्ट केले आहेस, पण तुला त्यामध्ये यश मिळाले नाही. पण म्हणून तू कधीही खचून गेला नाहीस, माघार घेतली नाहीस, अथक प्रे परिश्रम करत राहिलास. कारण तुझा विश्वास आमच्यावरती जो अटळ आहे त्याच विश्वासाला मी आता जागणार आहे. कारण बाळा, हे सर्व करत असताना माझ्या भक्तीमध्ये, माझ्यावरील विश्वासामध्ये तू कधीही अंतर दिले नाहीस. या गोष्टीवरच आम्ही खूप प्रसन्न आहोत. बाळा, आता चिंता नसावी. आता तुझ्या प्रत्येक कार्यात, तुझ्या प्रत्येक ध्येयात, तुझ्या संकटात, तुझ्या सर्व काही गोष्टींमध्ये ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. आता माघार घेऊ नको. जे पाऊल तू पुढे टाकले आहेस ते आता टाकत राहा. आता माघार घेऊन स्वतःचा पराभव करून घेऊ नका. मैदान मैदानात उतरला आहेस ना, मग आता चिंता करू नकोस. कारण ज्या मैदानात तू लढण्यासाठी उतरला आहेस त्यामध्ये यश कसे मिळेल याचा विचार कर. कारण चिंता करत राहिलास तर तुला ती चिंता तुला चितेप्रमाणे पोखरून राहील आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुला काय साध्य करायचं आहे हे तुझ्या डोक्यामध्ये कधीही येणार नाही. म्हणून बाळा, आहे त्या परिस्थितीत पाय खोचून उभा राहा. फक्त माझे स्मरण करत राहा आणि मग बघ, तुझ्या सोबतचे वादळं, तुझी संकटं, तुझे दुःख कधी निघून जाईल हे देखील तुला कळणार नाही. स्वामी म्हणतात, कधीही असे जगू नका की हे काम केल्यानंतर माझी ही अपेक्षा पूर्ण होईल, ते काम केल्यानंतर माझ्या ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतील असे म्हणत कुठलेही कार्य करू नका. कारण नेहमी निरपेक्ष भावनेने कार्य करत जा, त्यामध्येच तुम्हाला यश मिळणार आहे आणि तेच कार्य तुमचे पूर्णत्वास जाणार आहे. बाळा, या सगळ्या अपेक्षा मनात ठेवून कुठलेही कार्य करू नका. कारण जेव्हा जेव्हा माझा भक्त निरपेक्ष भावनेने कार्य करतो तेव्हा तेव्हा त्या कार्यामध्ये त्याला यश मिळवून देण्याची जबाबदारी फक्त आमची आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही तुमचे कष्ट थांबवू नका. तुम्ही तुमची धडपड, तुमची मेहनत कधीही थांबवू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही एखाद्या गोष्टीची अपेक्षा करताना ती अपेक्षा आपली पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला खूप दुःख होते. म्हणून जे जे तुम्ही काम कराल ते निरपेक्ष भावनेने करा. प्रत्येक काम मन लावून करा. स्वामी म्हणतात, बाळा, आदर अशा लोकांचा करा जो त्यांच्या महत्त्वाच्या कामातून तुमच्यासाठी वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय काहीच महत्त्वाचे वाटत नाही. बाळा, ज्यांनी तुम्हाला आजपर्यंत विनाकारण त्रास दिला आहे तेच तुमच्या आता कामाची आणि तुमची स्तुती करतील. ज्यांनी तुमची निंदा केली आहे तेच तुमचे आता गोडवे गातील. हे लक्षात ठेव. हे माझे सुंदर मार्गदर्शन तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये तुला पुढे घेऊन जाणार आहे आणि अशक्य ते शक्य मिळवून देणार आहे. बाळा, आता चिंता करू नकोस. जे कार्य तू हातामध्ये घेतले आहेस ते पूर्व पूर्णत्वास ने. मेहनत घे, कष्ट कर, कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे हे नेहमी लक्षात ठेव. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना यश मिळणार आहे याचा विश्वास आमच्यावरती ठेव आणि प्रत्येक कार्य निरपेक्ष भावनेने करत राहा आणि मग बघ तुझ्या आयुष्यात होणारा बदल, तुझ्या आयुष्यात होणारा चमत्कार हा तू स्वतः बघशील. स्वामी म्हणतात, बाळा, आता तू हा संदेश ऐकल्यावर कधीही चिंता काळजी करणार नाहीस. तुझे कोणतेही दुःख सुखामध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आज खूप मोठा दिवस आहे. आज तुझ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यात येणार आहे. बाळा, चिंता करून स्वतःचे आयुष्य कधीही दुःखी करून घेऊ नका. कधीही स्वतःला कमजोर समजू नका, एकटे समजू नका, कारण ही स्वामी माऊली सदैव तुमच्या पाठीशी आहे. जर एक आई आपल्या बाळाला कुठल्याही संकटात एकटे सोडत नाही तर त्या बाळाने देखील आपल्या आईवरचा विश्वास ढळू द्यायचा नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद स्वामी माऊली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, ज्या कुठल्याही स्वामीप्रिय बाळांसमोर हा संदेश आला आहे त्यांनी दुर्लक्ष करू नये, कारण आज तुम्ही जी काही प्रार्थना केलेली आहे ती या संदेशामार्फत पूर्ण होणार आहे. बाळा, जो कोणी आज गुरुवारी हा संदेश ऐकेल त्याला खूप मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. त्याची एक खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. आता त्याचा भाग्योदय निश्चित आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्यावरती संकट आले आहेत आता त्या संकटाचा सर्व नाश होणार आहे. आता ती सर्व संकटे नष्ट होऊन तुम्हाला प्रत्येक कार्यात मोठे यश मिळणार आहे. आणि हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यातील तुला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक.
स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची तुम्हाला भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त तुमची नीतिमत्ता साफ असावी. स्वामी तुम्हाला काटाही टोचू देणार नाहीत. हाच भक्कम विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, आपल्या संकटात, आपल्या कठीण काळात जेव्हा आपल्या मनातून हळूच आवाज येतो की बाळा सगळे काही चांगले होणार आहे, आणि तो आवाज म्हणजे फक्त आपल्या स्वामी माऊलींचा आवाज आहे हे नेहमीच ओळखण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बोलणाऱ्याचे तोंड तुम्ही कधीही बंद करू शकत नाही, पण त्याचा स्वतःवर किती परिणाम करायचा हे तुम्हीच ठरवा. कारण जो स्वतःवर संयम ठेवतो त्यावर बोलणाऱ्याचे काय, त्याला आमच्यावरती सोडा. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी माऊलींना नेहमी मनापासून प्रार्थना करा. हे स्वामी माऊली, तुम्ही अनंत कोटी ब्रह्मांडाचे मालक आहात. आम्ही तुमचे बाळ आहोत. तुम्ही आमची सतत काळजी करता. प्रत्येक संकटातून तुम्ही आम्हाला वाचवता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाचे अनुभव देता. हे ब्रह्मांड नायका, तुम्हाला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी धन्यवाद असे स्वामींचे मनापासून धन्यवाद माना आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामींना मनापासून धन्यवाद द्या आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खचून जाऊ नका. कधी कधी स्वामी माऊली आपल्या भक्तांची सहनशीलता पाहत असते. आपली ती एक परीक्षाच आहे असे नेहमी समजा आणि प्रत्येक गोष्टीत धीराने आणि संयमाने राहा, कारण हेही दिवस संपणार आहेत. कधी कधी सगळं संपलं, आता काही होऊ शकत नाही असे वाटत असते. आपण हा समज करून घेतो, आपल्याला स्वतःलाच आपण घाबरवून सोडतो. परंतु थोडंसं शांत राहिले, स्वामींचे वचन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे आठवले की खंबीरपणे प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्यास आपण नक्कीच तयार होतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.